हॅलो, Chandrabhaga Kitchen मध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला पावट्याच्या शेंगाची भा रसभाजी कशी करायची सांगते. उदाहरणार्थ आमटीच करणार आहे मी. हे मी थोडंसं सोलून घेतलेलं आहे बघा. आणि हे बघा, हे असं किती छान आतमध्ये कवळे कवळे हे बिया आहेत. इतकी सुंदर त्याची आता आमटी होणार आहे. त्यासाठी मी आता हे पूर्ण सगळं आता हे सोलून घेणार आहे. हे बघा, मी आता हे सगळे सोलून घेते शेंगा. आतमध्ये बिया किती कवळ्या कवळ्या आहेत बघा. चांगले चांगले घ्यायचे आपण. आणि हे सगळंच चांगलं आहे, बघू शकता किती मस्त आहेत. हे दिसायला वरून डाग पडले असले तरी पण त्या ताज्याच आहेत शेंगा. आतमध्ये किती फ्रेश आहेत बघा. आपल्या आता ह्या शेंगा सोलून झालेल्या आहेत बघा, किती छान त्याचे बिया आहेत. मस्तपैकी आता आपण त्याची आमटी करूया. आता हे बाजूला सगळं ठेवूया. हे आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्याने, एक ग्लास पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे असं पाण्याने धुवून घेऊया मस्तपैकी. आता हे आपण पाणी आता हे ओतूया आपण. चला, आता आपल्या ह्या पावट्याच्या शेंगा ह्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. हे बघा, बघू शकता इथे मी आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यासाठी लागणारे काय काय साहित्य आहे बघा. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे मी. इथे अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे मी. इथं गरम पाणीसुद्धा मी घेतलेलं आहे बघा, गरमच पाणी ओतायचं ते. आणि हे फो फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. त्यासाठी आता लागणारे मसाले बघा आपले काय काय आहेत. इथे मी आलं आणि लसूण चेचून घेतलेला आहे. इथे कसुरी मेथी घेतलेली आहे मी. इथे आपला गोडा मसाला आहे. इथे माझे घरगुती दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. इथं हळद घेतलेलं आहे. आणि इथं थोडंसं किसलेलं खोबरं आहे. खोबरं असेल तर घालायचं, नसेल तर नाही घातलं चालतंय. त्यासाठी आता सगळ्यात आधी आपण हे पावट्याच्या शेंगा बिया आहेत त्या पहिला कोरड्या अशा भाजून घेऊया आपण. आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती, चालू आहे गॅस माझा. कढई आपली गरम झालेली आहे. मी आता ह्या शेंगा अशा बिया भाजून घेणार आहे बघा. त्याच्यातील पाणी आपण आटूपर्यंत ह्या भाजून घ्यायच्या, कारण ह्या नंतर फोडणीमध्ये शिजू पण शकतात पटकन.
आणि त्याचा जो उग्रास वास येत असेल तर हे भाजल्यामुळं कमी येते. हे बघा, हळूहळू ह्याचा कलर बदलायला लागला आहे. हे आता मी भाजून घेते एक दोन पाच दहा मिनटं बारीक गॅस करून. हे बघा, पावट्याच्या बियांचा कलर आता बदलू लागलेला आहे, म्हणजे ते भाजलं गेलं आहे. ह्याच्यात वांगं टाकून पण छान होते. वांगं पावटा, ह्याला पावट्याच्या शेंगा म्हणतात, वरण्याच्या शेंगा म्हणतात. बघा, आता आपण हे काढून घेऊया. चला, आता आपण शेंगा भाजून बिया भाजून घेतलेल्या आहेत. आता फोडणीसाठी आपण तेल घालूया. एक पळीभर कमीच होईल असं अंदाजे घालायचं. बघा, मी एवढं तेल घातलेलं आहे. आपली काही कढई गरमच आहे आता. आता सगळ्यात आधी आपण कांदा घालूया. तुम्ही जिरे मोहरीची पण फोडणी घालू शकता, पण मी नाही घालत, मला हे असंच आवडतं छानपैकी. लगेच आपण कांदा पण टाकूया परतायला. कांदा टाकल्यानंतर टोमॅटो टाकूया आता आपण. आता हे दोन्ही मिक्स केलं आहे. लगेच मी आलं लसूण पण चेचलेला टाकते, म्हणजे ह्याच्याबरोबर ते भाजलं जाते, त्याचा वास उग्रास वास असतो ते कमी पण येतो त्याचा. त्याच्यामुळे आता ही तिन्ही एकत्र मी भाजून घेते. त्याच्याबरोबर मी तेलात पण जराशी कोथिंबीर टाकते. बघा, स्वाद स्वाद छान सुटलाय, मस्तच. आलं लसूण पण आता आपलं भाजलं गेलेलं आहे. बघा किती छान. टोमॅटो आता नरम पडलाय, कांदा भाजला गेलाय. अजून एक दोन मिनटं आपण परतवून घेऊया. आता पुन्हा आपण ह्या भाजलेले बिया ह्यात टाकूया. त्याच्याबरोबर आता आपण हलवूया हे. हे सगळं मिक्स आता हे हलवून घेऊया. आता आपण हे हळद पावडर टाकूया. त्याच्यानंतर हा पावभाजी मसाला टाकते. त्यानंतर हा गोडा मसाला टाकते. त्यानंतर हे मीठ टाकते. बघा, आपल्याला हे लाल तिखट नंतर टाकायचं आहे. हे आता परत एकत्र हे मिक्स करून भाजून घेऊया याच्यात तेलात. हे बघा, खाली थोडंसं जर करपत आलं तर आपण हे गरम पाणी केलेलं ओतू शकताय कढीनं, थोडंसं, अगदी थोडंसं, कारण आपल्याला अजून घरगुती मसाला टाकून परतवून घ्यायचा आहे. आता हे मी खोबरं पण टाकते.
आता हे आपलं घरगुती लाल तिखट टाकते, दीडच चमचा मी घेतलेला आहे. आता हे सगळं एकत्र हलवते. बघू शकता तुम्ही किती मस्त मस्त झाले. आता मी ही कोथिंबीर पण टाकते याच्यामध्ये. आपल्याला कसुरी मेथी नंतर टाकायचं आहे पाणी ओतल्यानंतर आणि शेंगदाण्यांचा कूट. आता मी त्याच्यामध्ये पाणी ओतते, हे गरम उकळून ठेवलेलं आहे पाणी. हे एक उकळी आली की मग शेंगदाण्यांचा कूट आणि कसुरी मेथी आपण टाकूया. बघू शकता उकळी किती छान यायला लागली बघा. वरती कट पण किती छान दिसतोय. मी जास्त तेल पण नाही टाकलेलं तरी पण कट बघा आपला किती छान आलेला आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. ते मी भाजून बारीक केलेलं आहे, ते असं हलवून घ्यायचं. पुन्हा मी हे कसुरी मेथी पण टाकते त्याच्यामध्ये. खळ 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 कशी उकळी सुरू झालेली आहे बघा. आता शिजूपर्यंत एक दहा पंधरा मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. गॅस बारीक करते मी आता. आता हे झाकण ठेवते. चला आता आपण हे शिजले काय बघूया. वाव, मस्तपैकी घमघम वास सुटलाय, हे बघा, बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया. एक दोन मिनटं आपण झाकून ठेवूया परत. आ हा, आता आपण हे झाकून ठेवूया. ह्याच्यात मी आता बाउलमध्ये काढलेलं आहे, बघू शकता आपली रसभाजी किती छान झालेली आहे बघा. काय मस्त मस्त दिसते. तेल जास्त टाकलं नाही तरी पण बघा कसा कट थोडाफार आलेला आहे. सांगा मला कसं झालंय ते, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. Okay, bye bye.